नमस्कार मित्रांनो, आता आंघोळी वगैरे सर्व झालेलं आहे, नाश्ता वगैरे सर्व करून झालेला आहे. तुम्ही गेला ब्लॉग बघितला असाल तर तुम्हाला समजेल. आणि आता इथून आपण निघणार आहे आचरा, म्हणजे कल्पेशच्या घरी. जे इथं आलेलो आपण ती गाडी न्यायसाठी आलेलो. मामा तर घरी नव्हता, त्याला आपण नंतर भेटू. इथून आपला आता दौरा चालू होईल तो आचरा. हे जेव्हा सर्व तयार झालेलं आहे. इथे थोडं थांबलो होतो, कारण ते मी मागे पाहू शकता ना, ती आपल्या गणेशची सासरवाडी आहे, ते पहा. 2 तासाचा प्रवास असल्यामुळं गाडीची टाकी फुल करून घेतली एकदाच.
मामाचा कुठे गेला आता?
हा स्टॉप आहे तो लिंगट तिठा. हा तुम्ही पाहू शकता आंबा मोठा ठेवलेला. तो समोर जो रोड जातो ना तो देवगडला जाईल.
तिकडे जाय, तिकडे जायचं आपण.
आपल्याला या साईडला जायचं आहे. हा रोड आहे तो कुणकेश्वर, मिठबाव आणि आचराला पण जाईल हाच रोड. हा पाहू शकता बोर्ड. त्या साईडला जो राईट साईडला गेला आहे तो कुणकेश्वरला रोड जाईल आणि या साईडला आपल्याला जायचं आचरा.
कुठे कुठे?
आपण आता आहे ते दहिबावमध्ये आणि हे माझ्या मागे पाहू शकता ही आपली दहिबावची नदी. इथे माझी मावशी आहे, इथं आपण नंतर येणार आहोत.
हा, कुठे? मिठबाव. चांगला आपल्याला होतं. टांग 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 टांग.
2 तासाच्या प्रवासानंतर आपण पोचलेलो आहे ते आचरामध्ये, ते म्हणजे कल्पेशच्या घरी. तर चला पाहू कल्पेशचं घर. आणि आज पाऊस पण थोडाफार कमी होता. हे माझ्यासमोर पाहू शकता चिरेबंदी आणि कौलारू, कोकणचे कौलारू घर आणि घरासमोरील खळा आणि बघू शकता आजूबाजूला अंगण सर्व हिरवगार आहे.
मागे जे घर पाहिलं त्याच्या बाजूलाच कल्पेशचं घर आहे. हे पहा विहीर आणि इथून हा आहे आखाडा. हा क्रॉस केला की आपल्याला कल्पेशचं घर दिसेल. हे पहा, समोर जे दिसतंय ते कल्पेशचं घर आहे. हे कोकणचे कौलारू घर, आजूबाजूचा परिसर आणि नारली पोखरीच्या बागा कमेंटमध्ये कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा. घरी येऊन झालो फ्रेश आणि आता वाजले दुपारचे 3 आणि थोडं खाली चाललो नदीकडे कल्पेश आणि मी. आणि या दिसत आहेत त्या समोर माड आहेत, यांचे कल्पेश यांचे माड आहेत. हे पहा. आणि समोर दिसते आहे ते तुम्हाला आचरेची नदी आहे. आता संध्याकाळचे वाजलेत 5. चहा नाश्ता सर्व झालेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे ते आचरा बीच.
हॉर्न मासा वाटतोय त्यावर.
हा तुम्हाला समोर दिसतोय तो आचरा स्टॉप आहे. जो समोर रोड जाईल तो डायरेक्ट मालवणला जाईल, जो लेफ्ट साईडला जाईल तो कणकवलीला जाईल आणि आपल्याला राईट साईडला जायचं आहे तो म्हणजे डायरेक्ट आचरा बीच. आणि ही दिसते ती तुम्हाला आचऱ्याची बाजारपेठ आहे. हे पहा. आचरा बाजारपेठेतून जवळ 15 मिनटं जर प्रवास केलात ना समोर तर आपल्याला जो येतो तो आचरा बीच येतो. हा पहा, समोर पाहू शकता आचरा बीच.
आचरा बीचवर जास्त टाईम न घालवता आलो घरी, कारण पाऊस चालू झाला, त्यामुळे काय शूट करता भेटलं नाही. आता संध्याकाळ झालेलं आहे, कारण हा इथं ब्लॉग मी स्टॉप करतो आहे, कारण उद्या जे आहे ती थोडी पूजा आहे कल्पेशच्या घरी, तर ते आपण उद्या शूट करू.